अंबरनाथचं स्वतःचं हक्काचं असं धर्मवीर आनंद दिघे नाट्य मंदिराचं लोकार्पण जे आहे माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्याचबरोबर पद्मश्री अशोक सराफजी यांच्या हस्ते झालं, त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन इकडे व्यक्त करतो. लोकांनी जे आहे फक्त ठाण्याला किंवा डोंबिवलीला किंवा कल्याणलाच का जावं, इकडच्या लोकांना जो आहे तिथपर्यंत प्रवास का करावा, हा मुद्दा लक्षात घेऊन आज अंबरनाथमध्ये एवढे रसिक प्रेक्षक आहेत, आज अंबरनाथला एवढा मोठा इतिहास आहे, आज त्या सगळ्या रसिक प्रेक्षकांसाठी स्वतःचं आपलं हक्काचं आज नाट्य मंदिर जे आहे ते इथे उभं राहिलं. आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना इथून निवेदन करतो की बाळ कोळटकरांचं नाव जे आहे, आपण ज्या रंगमंचावरती बसलाय त्या रंगमंचाचं नाव जे आहे बाळ कोळटकर रंगमंच असं आपण दिलं तर मला वाटतं एक मोठा आदर, त्यांचा आदर जो आहे तो आपण करू शकू. आणि त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांचा देखील जो आहे तो मान जो आहे सन्मान राखला जाईल. आणि ह्याच नाट्यगृहाच्या प्रांगणामध्ये जे आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा जो आहे तो उभारला जाईल.
धर्मवीर आनंद दिघे साहेब नाट्य मंदिर इथे उभं राहिलं. एक एक दुसरं शिवमंदिर आहे असं मी मानतो. ज्या तऱ्हेने तुम्हाला त्या जुन्या शिवमंदिराचा आदर आहे तसाच या शिवमंदिराचा सुद्धा आधार आदर करा. नशीब आहे तुमचं इकडे की नशीब आहे तुम्हाला एक सुंदर थिएटर मिळालं इकडे. तुम्हाला नाटक इथे आरामात बसून कसलीही धावपळ न करता बघ बघ बघायला मिळेल. एकनाथ शिंदे साहेबांना आणि श्रीकांत साहेबांना धन्यवाद देईन की त्यांच्या मनात हा विचार आला आणि त्यांनी तो मूर्त स्वरूपात उभा केला.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाच्या नाट्यगृहाला खासदार श्रीकांत शिंदे यांनी बरोबर हेरून माणसं आणली. आणि खरं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर एवढी सगळी मंडळी एका व्यासपीठावर म्हणजे शक्य होत नाही. मगाशी उषाताई म्हणाल्या की कसं कुठं गावाला चाललो का काय असं वाटतं, पण अंबरनाथमध्ये आल्यानंतर तुम्हाला आनंद झाला असेल. तर दिघे साहेबांनी लोकांच्या मनात राज्य केलं आणि अशोकजींनी लोकांच्या मनावर राज्य केलं. आणि दिघे साहेब हे धर्मवीर होते, अशोकजी एक कलावीर आहेत आणि कला त्यांच्या अंगा अंगामध्ये भिनलेली आहे. अशोकजींच्याबद्दल काय सांगायचं, आपले सगळ्यांना माहीत आहे. कलेत बाप मनाने साप, Maharashtra चा भूषण अशोक सराफ. आणि म्हणून या सगळ्यांचं मनापासून मी कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो.
मी पूर्ण अंबरनाथ वासियांकडून, मी आमच्या शहराच्या कडून पूर्ण माननीय श्रीकांत शिंदे आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब यांना आभार मानतो, कारण का ह्या शहराचा जो कायापालट झालाय फक्त ना फक्त श्रीकांत शिंदे आमच्या आणि आमचे माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यामुळं हा शहराचा कायापालट झालाय. आज आमचं हे नाट्यगृहाचं लोकार्पण सोहळा झाला. ह्या लोकार्पण सोहळ्याच्या दृष्टिकोनातून आज ज्या पद्धतीने आमच्यासाठी एवढी मोठी भव्य वास्तू आमच्या आज आम्हाला जी वास्तू भेटली होती नऊशे वर्षापूर्वी शिवमंदिराची, ज्या शिलेयार राजांनी बनवली होती, तीच शिलेयार राजाप्रमाणे आज नऊशे वर्षानंतर ह्या नाट्यगृहाचा आम्हाला लोकार्पण सोहळा बघायला भेटला आमच्या राज्यामध्ये.